Morning guys, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपल्या घरी पाहुणे आलेत, मित्र आलाय माझ्या, त्याचे पोट्टे. हॅलो कर इकडे. त्याचं नाव, तुझे नाव सांग.
हाय हाय कर.
हाय कर. तुझे नाव. तर खूप दिवसांनी आले ते आरवला बघायला. आरव 8 महिन्याचा झाला त्याच्यानंतर, कारण की त्यांना वेळ नव्हता, खूप दिवस झाले आलेले नव्हते. आणि ते आले आणि पावसाळा, पाऊस खूप चालू झाला आता. तर मित्र पण आला आहे आपला, दाखवेल त्याला पण. आता त्याने आंघोळ नाही केली, तुम्ही घाबरून जाणार म्हणून काही दाखवत नाही बरं का. हां, माझी पण आंघोळ बाकी. तर आता फ्रेश होऊया आणि आजच्या प्लॅनिंग काय आहे काय नाही. आज आम्ही जाणार आहोत, तुम्ही थंबनेल बघून समजलं असेल तुम्हाला, आम्ही जाणार आहेत मंगळग्रह मंदिरवरती, ठीक आहे, फिरायला. तर दाखवतो तुम्हाला किती सुंदर असं आहे आमच्या इथं जे अमळनेर तालुक्यामध्ये. तर चला. तर मित्रांनो, साईला घ्यायला आलो आहे. हे बघा साई, हाय कर साई.
आता रस्त्यावर आहे भूम. आता मी आहे ना रस्त्यावर आहे.
हो.
आता माझी मम्मी गेली आणि शाळेत गेली आहे माझी मम्मी.
हो, का गेली शाळेत?
काय?
शाळेत का गेली मम्मी?
काय
पॅरेंट्स मीटिंग होती म्हणून.
पॅरेंट्स मीटिंग होती म्हणून.
अच्छा. मित्रांनो, साईला घेऊन आलो आहे आता, कारण की त्याची मम्मी गेली पॅरेंट्स मीटिंग, तुम्हाला बोललो मगाशीच. आणि त्याला पण घेऊन जातो बोललो मंगळग्रह मंदिरवरती, जरा फिरून आणतो त्याला पण, त्याचं पण एन्जॉयमेंट करायला पाहिजे का नाही. तर आपणच फिरून काही फायदा नाही, ते पण राहत असतील सोबत, ते पण तिथं पण तो प्रणव आहे, ठीक आहे, आरव आहे, साई आहे, त्यांचं पण जरा मनोरंजन होईल. संडे आहे आज, नाही का. पाऊस खूप भयंकर चालू आहे मित्रांनो, प्रत्येककडे आहे, काही नवीन नाही.
संडे होता.
ठीक आहे.
म्हणून मी आज शाळेत नाही गेला. म्हणून आज आहे ना पॅरेंट्स होता आमच्या स्कूलमध्ये. म्हणून मी नाही तिथं आहे ना मी माझी मम्मी सांगायची तिथं मुलं नाही येतात. मग मी मामी त्यांच्या घरी आला.
मामींच्या घरी आला, मामाकडे नाही.
अरे, मामी त्यांच्या घरी आला.
हो.
असं बोलला.
तर ठीक आहे गाईज, घरी पोचल्यावर भेटू, बोलू. तर मित्रांनो, आपली आंघोळ वगैरे झाली आहे, मस्तपैकी फ्रेश झालो आहे आपण, कपडे वगैरे. तर आता निघूया मस्तपैकी. तुम्ही बघतोय मित्रांनो आता, तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. बघा तिथे कसं जातात आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. तिथं अजून एक हनुमंताची मूर्ती आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. खूप एन्जॉय करूया. पाऊस चालू आहे, ठीक आहे, पावसातच जायची इच्छा आहे आमची पण, कारण की खूप दिवस झाले बाहेर नाही गेलोत आणि त्या मंदिरात पण नाही गेलोत. अगोदर आम्ही जाणार होतो बहिणीसोबत, पण काही झालंच नाही प्लॅनिंग वगैरे. पण आता झालं फायनली, हा आला आहे म्हणून मित्र.
आणि
तर चला बोल. चिंगे चिंगे धुम चाले धुम चाले धुम चमा.
धुम्म चाले धुम्म चाले धुम्म.
धुम चाले धुम चाले.
मोय मोय मोय.
धुम चाले.
टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार. एक दिन इसे एक दिन इसको चींटी ने खा, हाथी को भी मार गिराया. आहा टमाटर बड़े मजेदार, टमाटर बड़े मजेदार. टेंगे
डेंग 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 काय ते
टेंगे
कर बेटा, टेंगे टेंगे.
मी करतो टेंगे टेंगे.
खेळ ना तू.
टेंगे बोलतो टेंगे टेंगे.
ब्रेकफास्ट झालेला आहे मस्तपैकी. अमळनेरला आलेत ना तर पोहा खा, कुठेही जा तुम्ही, कुठेही पोहा खा, रस्सा पोहा एक नंबर लागतो. आणि आता इथून आता ते लोक गेलेत मंगळग्रहावरती. माझ्या मित्र आणि मी नाश्ता करून घेतला, त्यांच्यासाठी पण घेऊन घेतला, साईसोबत पण आहे. ठीक आहे, चला आपण तिथं भेटूया डायरेक्ट. त्या ऑटोने गेले. पोचलो आहे इथं आम्ही, माझ्यासोबत आहे माझा मित्र, त्याला दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे हर्षल भाऊ आहे आपले, सुरतला राहतो, सूरज का माफिया. <laughs> तसं काही नाही आहे, गरीब माणूस आहे, एकदम शांत माणूस आहे, चांगला स्वभावाचा मित्र आहे माझा. ठीक आहे, त्याची वाईफ आली आहे, त्याचा मुलगा आला आहे, तो प्रणव तुम्हाला दाखवला नाही, याचा मुलगा आहे. ठीक आहे, तर तुम्हाला दाखवतो आता. आम्ही इथं पोचलो आहेत मंगळग्रह मंदिरवरती आणि <clears throat> कसं मंदिर आहे काय नाही ते तुम्हाला दाखवतो पूर्ण ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा तुम्ही. तिथून आपण मस्तपैकी त्या हनुमानच्या मंदिरावरती जाऊया. आणि लवकर दाखवलं का नाही मित्राला बघितलं ना, असं दिसतो म्हणून नाही दाखवलं बघा.
मित्रांनो, माझा मित्र आहे, त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि याला सपोर्ट करा.
हो.
तो खूप मेहनत करतोय. प्लीज त्याला सपोर्ट करा आणि शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा लवकरात लवकर.
तर भाऊ
Thank you guys.
भाऊ कसं आहे, भाऊ अंग्रेज दिखता है, अंग्रेज बहुत गोरा आहे आणि सुरतला राहतो ना, तर अँटिक पण राहणारा विषय आहे का सुरतवाल्यांचा. हां, तर इथे बघा मोठं ग्राउंड आहे. ठीक आहे, इकडून एंट्री, इथून मेन रस्ता जातो. मोठं बोर्ड लावलेलं आहे मंगळ ग्रह मंदिर असा मार्ग दाखवलेला आहे. तिथं आल्यानंतर, इथून आल्यानंतर मग आतमध्ये रस्ता आहे, तो तुम्हाला दाखवतो. तिथून पोहोचूया आपण. खूप ब्युटिफुल मंदिर आहे आणि आपल्या मे बी असं मी ऐकलं आहे आणि आहे तसं. ठीक आहे, महाराष्ट्रात एकमेव मंदिर आहे मंगळग्रह मंदिर. ठीक आहे, खूप दुरून लांबून लोकं येतात. एक दिल्लीला आहे. ठीक आहे, भारतात जर बघितलं तर 2 स्थळ आहेत, अजून एक कुठंतरी आहे आणि आपण तिथं जाऊया आता, बघूया, तुम्हाला दाखवतो कसं आहे काय आहे. गार्डन पण आहे तिथे. ठीक आहे, बघूया चल. तर मित्रांनो हे बघा, इथून आतमधून एंट्री आहे, हा रस्ता आहे. ठीक आहे, झाडं वगैरे लावली, सुंदर असं साफसफाई करून ठेवलेली. मंदिराची खूप डिमांड वाढलेली नाही का. खूप सुंदर मंदिर आहे आणि प्रत्येकाची इच्छा पूर्ण होते इथे. ठीक आहे, नक्की एकदा तुम्ही पण या, तुमच्या काही इच्छा असतील. ठीक आहे, मंगळवारी या मित्रांनो, खूप सारी गर्दी असते, खूप सारे शॉप ओपन असतात इथे आणि खूप एन्जॉय होतो मंगळवारी आलात तर स्पेशली जास्त करून. तर आपल्याला बाईक चला पुढेच लावूया. इथं पण पार्किंग एरिया दाखवतो त्यांना. पार्किंग एरिया, पार्किंग एरिया पण खूप सुंदर बनवलेला आहे, खूप मोठा आहे.
हा पार्किंग एरिया आहे.
तुमची गाडी वगैरेला काही कुठलाही त्रास नाही होणार. नाही का?
इकडे पण बोर्ड लावले टू व्हीलर पार्किंगच्या.
तर आपण आता इथे करून घेऊया पार्क, कारण की नाही का इथे लावून घेऊ.
आज काही गर्दी नाही म्हणून इकडे पार्किंग करू देत आहे.
हो, आणि तिकडं आमचा फोटोशूट चालला आहे, तुम्हाला दाखवतो आता. मॅडमांचा फोटोशूट चालला आहे, मॅडमांचा घरा भरला आहे. अरे साई उतर ना. पोचलोय आम्ही इथे. इथे यांचा फोटोशूट चालला आहे बघा. तर खूप जवळ पोचलोय आता, मंदिराच्या जवळच आहेत आपण. ही भावना आहे, नीताची मैत्रीण, आणि ही नीता आहे, आरव आहे. <laughs> पोचलोय आम्ही आता इथे.
आणि साई दादा आहे.
ठीक आहे, दाखवतो.
आणि मी साई दादा खाली.
आणि साई दादा पण आहे बघा. चला मित्रांनो, हे बघा इथून एंट्री मस्तपैकी ला ठेवल्या जातात मित्रांनो. एंट्री करताना ते ठेवून द्यायचे. बाबा आहे तिथे. टोकन भेटलंय मित्रांनो आपल्याला. चला बोलशील का?
तर हे आहे मंदिर मंगळग्रह, पाहू शकतात.
इथून एंट्री आहे.
इकडून एंट्री आहे. खूप जुनं मंदिर आहे. इथं खूप मोठे मोठे व्यक्तीसुद्धा येतात बघायला. खूप छान मंदिर आहे. आतमध्ये पण दाखवतो. तर ही एंट्री आहे.
चला.
वरती घे जरा.
ही एंट्री.
वरती घ्यायचं असतं ते.
ही एंट्री आहे आता. इकडून पुरुष, इकडून महिला. सो आम्ही आता इकडून जाऊ. इकडे आहे भावना तू. हे चालले तिकडून. ए छोटा पुरुष, तिकडे जा. ए साई कुठे गेले? हां.
आता तुझे घे, तुझे घे.
सो जातोय आम्ही सर्वजण हळूहळू आतमध्ये. आरती चालली की काय चालली काय माहीत नाही. इकडे मस्त असं गार्डन आहे.
हळूहळू समजा दाखवतो मग.
दाखवतो आम्ही हळूहळू सर्व तुम्हाला. खूप दिवसानंतर आलोय, म्हणजे भरपूर दिवस झाले.
आता मंदिराची एंट्री झाली, मंदिराची एंट्री झाली ते दाखवतो मग.
मंदिराच्या आत एंट्री आहे, दाखवते तुम्हाला. आधी आता इथे पाय वॉश करायला लागतील, पण मी नाही करणार, मला थोडंसं लागलं आहे पायाला, पाहू शकतात, म्हणून मी इकडून जाते. इथे पाय वॉश करून घ्यायचे. चलो. आमच्या आरूचे नाही होणार पायवाले. हे आहे मंदिर, इकडून जाऊया आपण.
खूप सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. ठीक आहे, तर जा ना तू. मी तर जाते मित्रांनो, देवाचं दर्शन घेते आता, नाही का? साई दादा पण आहे सोबत. जा साई. नाही का? हे बघा, हर्षल घेतोय देवाचं दर्शन. हे बघा मित्रांनो, पाया पडून घ्या. खूप सुंदर असं मंदिर आहे. खूप मोठी ट्रस्ट आहे मित्रांनो इथे, नाही का? हे बघा, खूप मोठ्या मोठ्या पूजा होतात. कोणाला मंगळ असेल वगैरे, शांती वगैरे करायची असतात. खूप मोठ्या मोठ्या मंगळवारी इथं खूप म्हणजे यात्रेसारखी गर्दी असते एवढी प्रत्येक मंगळवारी. काय आम्ही टिळा लावला मस्तपैकी सुंदर असा, नाही का?
छान दिसतंय.
हे बघा, आरवने पण लावला,
आरूला पण लावलाय. हो, दाखवतोय तो.
साई दादाला पण लावलाय. कुठे आहे साई?
साई दादाने पण लावलाय.
इसका लगाना चल रहा है, फोटो नाही काढू देते प्रणव.
तर मित्रांनो, नाश्ता करून जा, म्हणजे आमचा नाश्ता झालेला आहे, नीताचा आणि भावनाचा बाकी आहे. म्हणून आता नाश्ता करतो आम्ही, पार्सल घेऊन आलेलो. ठीक आहे, इथं दाखवतो तुम्हाला आता. पहिले अगोदर ब्रेकफास्ट करून घेऊया. नाही लागली होती मित्रांनो, हे बघा, प्रणवचा बहाणा होता, या दोघांना भूक लागली होती.
मम्मा,
हे पण सांगा काय म्हणजे खाऊन आलो तरी खातोय.
साई दादाला पण भूक लागली होती, कचोरी खात आहे.
तर फायनली आता आम्ही पोचून घेतलं, मंगळगाव येऊन गेलो.
अरे गंमत बघतोय यार. पोहे
हे बघा.
आरूला मामाने डायरेक्ट खाली टाकून दिलं.
खाऊ घालू का?
चार्जर नाही इथं तरी पण बिना चार्जरचं.
<laughs> ठीक आहे गाईस, चलो तर खाल्ल्यानंतर भेटूया. तर इथून असा मोठा बगीचा आहे, हे बघा, तुम्हाला दाखवतो मस्त सुंदर असं. गाईस बघा, खूप सुंदर असं भोलेनाथचं त्रिशूल आहे, एकदम मोठं. ठीक आहे, खूप लांब उभा आहे मी इथून, तरी पण 30-40 फुटा अंतरावरती उभा आहे.
ठीक आहे.
जवळून खूप मोठं भोलेनाथचं मस्त त्रिशूल असं बनवलेलं आहे बघा. ठीक आहे, इकडं हा मंगळग्रह मंदिराच्या सेवा संस्था, भोलेनाथची मूर्ती आहे सुंदर अशी.
मग मामा थांबा.
ओम नमः शिवाय. ठीक, हे बघा किती सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. हे बघा, मोठे मोठे वडाचे वटवृक्ष आहे.
काय मामा
नाही का मित्रांनो, बघितलं तुम्ही किती सुंदर असं मंदिर आहे नाही का. खूप छान बगीचा आहे. ठीक आहे, सगळ्या गोष्टी आहेत इथं, पाणी वगैरे व्यवस्थित आहे. स्वामी समर्थांचे मंदिर आहे मित्रांनो इथं, मंदिर मस्त असं नाही का. तिकडं तलावाचं आहे, चला तिकडं जाऊन येऊ. खूप स्वच्छता आहे मित्रांनो इथं, हे बघा, एवढा पाऊस असल्यावर सुद्धा एवढी स्वच्छता आहे बघा.
तर गाईस मी पण तुम्हाला काही सांगणार आहे. तर गाईस मी पण तुम्हाला काही सांगणार आहे. बघा केवढं मोठं आहे.
हे बघा, हे मंदिराच्या अवतीभोवती पूर्ण मंदिर तुम्ही दाखवलं मी तुम्हाला अगोदरच. हे मंदिर आहे पूर्ण, हे बघा बगीचा आहे मस्त असा बनवलेला. इथे बाहेर मस्त असं तलाव आहे बघा, तिकडून पाणी येतंय नाही का. एक नंबर व्ह्यू आहे की नाही. इथं बघितलं, हे तलाव दाखवला ना मी तुम्हाला. आरो चिडचिड करतो यार जरा, त्याला भूक लागली आता. आणि काहीतरी नवीन दाखवतोय बघा. हे बघा, हे प्याला आहे भोलेनाथ नाही का. तर खूप मोठा आहे हा मित्रांनो, जवळून दाखवतो मी तुम्हाला एक मिनिट हा. हे बघा किती मोठा आहे, एक नंबर आहे ना, सुंदर असं बनवलेलं आहे.
एक नंबर.
तुम्हाला आता गार्डन दाखवतो, अजून एक गार्डन आहे मोठं. त्यांना बोललो तुम्ही शूट करा, मी इकडं तेवढा ब्लॉग थोडाफार शूट करून घेतो नाही का. चला तर मित्रांनो इथं पोहोचलोय, तुम्हाला दाखवतो बगीचा. एक नंबर आहे यार, एक नंबर. फक्त आज जायला आपल्याला इथं बंद दिसतं यार, कसं जाणार आता आतमध्ये.
बंद झालं मित्रांनो ते, आतमध्ये जायला एंट्री नाही आहे आता. हे बघा विष्णू भगवान, सुंदर अशी मूर्ती. ठीक आहे, इकडे मस्तपैकी हे बघा मोर बनवलेला आहे छान असा. त्याच्यानंतर हे बघा सुंदर असा बगीचा आहे मित्रांनो इथं. थोडं भारी वाटलं ना मित्रांनो इथं येऊन, मनाला थोडं शांती वाटते, खूप सुंदर असतं, आपल्याला एकदम फ्रेश माइंड होतो नाही का, पॉझिटिव्ह वेव्स येतात. तर या तुम्ही कधीतरी नक्की अमळनेरला आलात तर, कोणीही असो कुठूनही बघत असेल तर या मंगळग्रह मंदिरला व्हिजिट करा. खूप सुंदर असं मंदिर आहे. ठीक आहे, आणि इच्छा पण पूर्ण होतात नाही का. खूप लोक येतात इथून लांबून लांबून, तुम्ही पण या नाही का. तर चला मित्रांनो, आता आपल्याला दुसरीकडे जायचं आहे अजून नाही का, तर ते दाखवतो ते कुठं जातोय, तुम्ही बघा व्लॉगमध्ये कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो प्लीज. चला आता दुसरीकडे जाऊया, तिथं दाखवतो तुम्हाला आता कुठं जायचं ते. हे बघा मित्रांनो, इथं कमळाचे फुलं आहेत बरं का, ही कमळ लावलेत इथे सुंदर असे. तर वेगळे वेगवेगळे अजून वेगळे प्रकारचे पण झाड आहेत इथे, कमळ पण लावलेत त्यांनी, पण अजून नाही आलं आहे कमळ. हे बघा यांची इथं मस्ती चालली आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा, प्रणवला तर खेळायला पाहिजे. प्रणवच्या अंगावर नको उडू, नको उडू, इकडं हो. मस्ती चालू आहे प्रणवची, गावाला आला की मस्ती.
आरू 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 शंभ्या आरू.
दुसरीकडे जायचं कॅन्सल झालेलं आहे. ठीक आहे, तर आता आम्ही ठरवलं आहे परत घरी जायचं, कारण की नीताच्या पायाला पण ते लागलेलं आहे जरा, पावसामुळे पाण्यामुळे ते खराब नको व्हायला म्हणून. ती पण थकली बोललो, तर आम्ही आता जातोय घरी. ठीक आहे, तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care आणि सगळ्यांनी मिळून बाय बोलून टाका, काही विषय नाही आहे. बाय करा.
80 फोटो आहेत ते डायरेक्ट. बाय.
Bye guys.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
बाय.
चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.